पिंपळनेर येथील सत्संग कार्यक्रम आटपून परत येताना भाविकांचा वाहनाला अपघात, एक जण जागीच ठार, तीन जण गंभीर जखमी. शहादा तालुक्यातील म्हसावद येथील रहिवासी, माजी सैनिक तसेच भूमापन विभागात कार्यरत असलेले सर्वेक्षक संजय मच्छिंद्र सोनवणे आपल्या कुटुंबियांसह पिंपळनेर, तालुका साक्री इथं ठाकूरसिंग बाबा यांच्या सत्संगाचा कार्यक्रमासाठी काल 7 फेब्रुवारी रोजी स्वतःच्या अल्टो गाडी क्रमांक MH 39 J 3735 ने गेले होते. सत्संग कार्यक्रम आटपून आज पहाटे घराकडे परत येत असताना नवलपूर गावाजवळील सुसरी नदी किनारी पुलावर पहाटे 4 वाजता चालक संजय सोनवणे यास अचानक जागरणामुळे डुलकी आली. त्यांचा वाहनावरील ताबा सुटला. अल्टो गाडी डिवायडरला भरधाव वेगात आदळली. ठोस एवढ्या जोराची होती की वाहनात बसलेलं कुटुंब, त्यांची मुलगी लक्ष्मी संजय सोनवणे वय 21 वर्ष हिला जबर मार लागल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. स्वतः संजय मच्छिंद्र सोनवणे वय 54, पत्नी मनीषा संजय सोनवणे वय 50, दुसरी मोठी मुलगी भटी संजय सोनवणे वय 24 वर्ष यांना हातापायाला तसेच डोक्याला जबर मुकामार लागल्यानं त्यांना तात्काळ नातेवाईकांनी घटनास्थळावरून खासगी वाहनानं शहादा इथं उपचारासाठी नेण्यात आलं. मुकामार जास्त लागल्यानं तसेच रक्तस्राव होत असल्याने तिघे जखमींना शहादा इथून प्राथमिक उपचार करून खासगी रुग्णवाहिकेनं धुळे इथं पुढील उपचारासाठी हलवण्यात आलं. मयत लक्ष्मी संजय सोनवणे हिच्यावर म्हसावद इथं शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. सदरच्या घटनेनं परिसर हळहळ व्यक्त करण्यात येते. घटनेची नोंद शहादा पोलीस ठाण्यात करण्यात आली. खानदेशी राजा न्यूज नेटवर्क संपादक कमलेश पाटील.